चांगभलं बोला चांगभलं, भानोबाचं चांगभलं, चांगभलं बोला चांगभलं, भानोबाचं चांगभलं.
तुम्ही वेडे का शहाणे? दिवस उगवला, तांबड फुटलं अन त्या बाईचे मुखातून देवाचं नाव आलंय. ह्या वेळेत भूत पिशाच्च हडळ कशी असेल? देवाच नाव घेतलं तर भूत पिशाच्च पळून जाते. त्या वृद्धाचे बोलणे सर्वांना पटले. कलवडीतून पुन्हा आवाज आला, मला काहीतरी वस्त्र अंग गुंडाळण्यास द्या, मी पाया पडते, माझी विनंती आहे तुम्हास. तिचा काकुळती आवाज ऐकून एकाने आपल्या अंगावरची घोंगडी कलवडीत बाईचे अंगावर टाकली. दिवस पूर्ण उजाडला होता. गावकरी स्नानादिक नित्यक्रम उरकून घराबाहेर देवदर्शनास निघालेले. कोळेकर वाड्यातील सर्व परिवार वाडघयात का जमा झाला हे पाहण्याकरिता थबकले. काय प्रकार आहे हे कुणाच्याच लक्षात येईना. चौकशी करता पुढे जात आहेत तोच कलवडीतून घोंगडी गुंडाळून एक स्त्री बाहेर येत आहे असे पाहिले. हुंदके देत रडत होती. स्त्री तारुण्य अवस्थेत व चांगल्या धन कुटुंबातील असावी असे तिच्या चेहऱ्यावरून सर्वांना जाणवले. एका जाणकार ज्येष्ठ महिलेने धीर दिला, घाबरू नकोस. तू इथं का व कशी आलीस? काय घडलं? तुझ्यावर असा प्रसंग का ओढवला? काय ते खरं खरं सांग. तू आता आमच्यात, आमच्या गावात, माणसात आली आहेस. बिलकुल घाबरू नकोस. असे धीराचे शब्द ऐकताच बाई रडू लागली, आक्रोश करू लागली. बाई शांत हो, तू नुसती रडत राहिलीस तर आम्हास काय ते कसं कळेल, वृद्ध महिला म्हणाली. हुंदके देत घडलेला सर्व वृत्तांत बाईने सांगितला. बाईची करुण कहाणी ऐकून सर्वच स्तब्ध झाले. कोळेकर सात भाऊ, त्यांना बहीण नव्हती. ज्येष्ठ भाऊ पुढे झाला व म्हणाला, बाई, आज आम्हांला देवानं तुझ्या रूपानं बहीण दिली, धर्माची बहीण म्हणून आम्ही तुझा स्वीकार केलाय. तू आमची बहीण व आम्ही सात भाऊ तुझे पाठीराखे समज. कसलीच चिंता करू नको. कसलाही प्रसंग आला तरी आम्ही तुझे रक्षण करू, असा आमचं साती भावाचं वचन आहे. कोळेकर बंधूंनी त्यांच्या स्त्रियांना सांगितले की ही आमची बहीण अन तुमची नणंद, सन्मानाने तिला घरात घेऊन जा. कोळेकर स्त्रियांनी बाईला हातास धरून आदराने वाड्यात नेले.
चोळी पातळ परिधान करण्यास दिले. बसायला बस. परिणाम बाळावर होत असतो. आईची वासना, खानपिण, श्रवण, मनन, चिंतन, आईचे संस्कार इत्यादीचे परिणाम गर्भावर होतात. बाळ निरोगी, उत्तम गुणी व्हावे ह्याकरिता तुम्ही स्वतःला सावरा व देवाचे चिंतनात मन गुंतवा. काय पाहिजे ते आम्हाला मनमोकळेपणाने सांगा, असे विचार बाईला सांगून दिलासा देत असत. गरोदरपणाचा 6वा महिना संपला, 7वा सुरू झाला. बाई करिता कोळेकर स्त्रियांनी ग्रामदेवी कुळजाई श्री जोगेश्वरीची ओटी भरली. देवीचा अंगारा बाईस लावला. नवमास पूर्ण झाला. गरोदरपणाचे तेज बाईचे चेहऱ्यावर झळकत होते. माझे बाळ धार्मिक वृत्तीचा शिवभक्त शूर क्षत्रिय पित्यासमान व्हावा असे विचार बाईचे मनात येत असत. कोळेकर स्त्रिया बाईची खूप काळजी घेत असत. कोळेकर भावंडे कामकाज उरकून घरी आले की प्रथम बाईची विचारपूस करीत, प्रेमाने कौतुकाने विनोद करीत बाईला हसविण्याचा प्रयत्न करीत असत. भावांच्या प्रेमाने ती सुखावत असे. बाईचा समाधानी आनंदी चेहरा पाहिला की भावांचा श्रम परिहार होई. किंबहुना स्वतःच्या माहेरच्या सुखापेक्षा धर्माचे माहेरी बाईस विशेष समाधान लाभले होते. 10व्या मासात पदार्पण झाले व पहिल्या आठवड्यातच बाई सुखरूप प्रसूत झाली. तेज पुंज पुत्ररत्न जन्मास आले. बाईसह सर्व कोळेकर परिवारात आनंदी आनंद दाटला. श्रमाचे साफल्य झाले असे सर्वांना वाटले. बाळ बाळंतिणीकरिता स्वतंत्र खोली साफसूफ केली. बाळ बाळंतिणीची शुश्रूषा करणाया ज्येष्ठ कोळेकर स्त्रीने सातरा तथा विटाळ पाळला. सर्व देखभाल करण्याच्या कामी तिची नियुक्ती झाली होती. कोयाळी गावात वार्ता पसरली. गावातील हेलकरणी पाण्याचे हंडे भरून हेला घालू लागल्या. बाळाची नाळ पडली. 5वा दिवस उगवला. पाटापूजन पाचवीची तयारी केली. श्री सटवाईमातेचे प्रतीक मांडले. कोळेकर स्त्रिया बाईला समजावून सांगत होत्या, बाळास आईचे मांडीवर देऊन दूध टाक. कोरा कागद पाट्यावर ठेवला. सटवाई मातेची पूजा झाली. बाईला सटवाई मातेचे ध्यान प्रार्थना करण्यास सांगितले. बाईने मनोमन सटवाई मातेची प्रार्थना केली, माते, माझ्या बाळावर तुझ्या कृपेची छाया असू दे. माझ्या बाळाचे उज्ज्वल भविष्य लिखाण तुझ्या हस्ते लिखित व्हावे, म्हणत बाळास देवी पुढे ठेवून नतमस्तक झाली. श्री सटवाई मातेने लिहिलेली अक्षरे म्हणजेच ब्रह्मलिखित प्रारब्ध क्रियमाण होय अशी आपल्या हिंदू धर्म संस्काराची रूढी परंपरा आहे, भावना आहे. 12वे दिवशी न्हाणी तयार केली. वाड्यात घरात गोमूत्र शिंपडले, पवित्रता निर्माण केली. न्हाणीची पूजा करून बाळासह बाळंतिणीस न्हाणीत बसविले. बाईस बाळास चोळून न्हाणे घातले. शेपाचे घुरी शेक दिला. बाळ बाळंतणीस पांघरूण देऊन उब दिली. थोड्या विश्रांतीनंतर स्निग्ध पदार्थ खाऊ घातले. 12वीची पूजा बाई बाळासह स्त्रियांनी करवून घेतली. 12वा दिवस बारशाकरिता अति शुभ असतो. कोळेकर परिवारात बाळाचे नाव काय ठेवावे विचारविनिमय सुरू झाला. आजच बाळाचे बारसे करू, नामकरण करू निश्चय झाला. गामवचे उपाध्य श्री ब्रह्मे गुरुजींना पाचारण केले. त्वरित पंचांग घेऊन या असा निरोप दिला. समकालीन कोळेकरांचेकडे मुलकी पाटीलकी होती. कोळेकर पाटलांचा निरोप येताच भटजी पंचांग घेऊन कोळेकर वाड्यात आले. कोळेकर परिवाराने त्यांचे आदरातिथ्य स्वागत केले. ओसरीवर सर्व परिवार जमला. भटजींना बसायला चंदनाचा पाट व पंचांग पोथी ठेवण्यास चंदन लाकडाचा चौरंग दिला. बाळाचा जन्मदार वेळ भटजींना सांगितली व आजच बाळाचे नामकरण करण्याचा आमचा मनोदय आहे, तरी बाळाचे नामाक्षर पुढील भविष्यकाळ कसा असेल सांगा अशी भटजींना विनंती केली. जन्मवेळेनुसार भटजींनी टिपण केले व पंचांग पाहण्यात मग्न झाले. भटजी पंचांगशास्त्राचे निपुण अभ्यासक होते. भटजी काय सांगतील हे ऐकण्यास सर्वजण उत्सुक झाले होते. विशेष करून बाळाची आई विशेष उत्सुक झाली होती. आतील खोलीतून कान टवकारून ऐकण्यास आतुर झाली होती. पंचांग पाहत असताना भटजींचा चेहरा आनंदी हास्य कुतूहल निर्माण करणारा जाणवत होता. सर्व कोळेकर परिवार स्तब्ध शांत होता व भटजीकडे कटाक्षाने पाहत होता. भटजींनी पत्रिका टिपण पूर्ण केले व अति उत्सुकतेत भटजी सांगू लागले, नवग्रह अनुकूल सर्वांचे ते मूळ उत्तम धनु राशी. 12 राशीतील नववी रास, चरण 3, आद्याक्षर म, नक्षत्र पाद तांब्याचे, आद्यनाडी. राक्षस गण, श्वान योनी, आराध्य वृक्ष राळ, दान देवता लोह नैऋती अधोमुख दृष्टी. सुलोचन जलतत्व संज्ञा तीक्ष्ण चरण स्वामी बुध नवांश राशी मिथुन क्षत्रिय वर्ण. वश्यमानव व अग्नितत्व, राशी स्वामी गुरु, राजकारक ग्रह बुध रवी, धनकारक ग्रह शानी शुक्र, शुभदायी रंग गुलाबी. खोलीतून आवाज आला, काकाजी आम्हास उमजेल असन लवकर सांगा, मी बाळाची आई तुम्हास विनंती करते. भटजी हास्यमुद्रेने विशेष उत्सुक होऊन भविष्यमान वर्तवू लागले. बाळाची कुंडली अति उत्तम आहे. बाळ योगभ्रष्ट जन्मला आहे. तर्क वितर्क ज्ञानी, शूर क्षत्रिय योद्धा, धार्मिक वृत्ती, तेजस्वी कांती सर्वांना मोहित करील. खिल्लारगोधन सांभाळील. अल्प आयुष्यातच निराश्रितांचा, अनाथांचा दाता व कीर्तिवान होईल. ब्रह्मवृंदाचे वाक्य, त्यांचे मुखातून येणारे शब्द सत्यत्व आशीर्वादाचे असतात. भविष्य अनुमान ऐकून सर्वांचे समाधान झाले. अत्यानंद झाला. भक्षरावरून बाळाचे नाव काय ठेवावे याची चर्चा सुरू झाली. प्रत्येकजण आपापल्या मते नावे सुचवित होते, पण सर्वांचे एकमत होईना. अखेर बाळाची आई भटजींना म्हणाली, काकाजी तुम्हीच बाळाचे नाव काय असावे ते सांगा, तुम्ही सांगाल ते आम्हा सर्वांना मान्य होईल. भटजींनी क्षणभर विचार केला. भानुतेजाप्रमाणे बाळाची कांती आहे. भानोबा नाव पाचारावे असे सुचवले. सर्वांनी टाळ्या वाजवून अनुमोदन दिले. भानोबा नाव चांगले व सोपे आहे. भानोबा नाव ठेवणे सर्वानुमते ठरले. सूपभर धान्य त्यावर दक्षिणा चांदीचे नाण ठेवलं व भटजींना नमस्कार करून आदराने बोळवण केली. त्याच दिवशी सायंकाळी बारसे समारंभ करणे ठरले. घरोघरी जाऊन गावात सर्वांना आमंत्रण दिले. वाड्यात स्वच्छता शेणसडा टाकून उत्तम रांगोळ्या काढल्या. पंचपल्लवाचा मांडव तयार केला. मिष्टान्नाचा स्वयंपाक केला. कोळेकराचे वंशवेलातील जुन्या पिढीपासून वापरात असलेला देवदारी लाकडाचा पाळणा मडियात बांधला. फुलांच्या माळांनी सुशोभित केला. बारशाची जय्यत तयारी झाली. आमंत्रणाचा स्वीकार करून गावातील सुवासिनी, लहान मुले, काही मान्यवर वाड्यात जमा झाली. सर्वांना बैठकीवर बसण्याची आदरपूर्वक विनंती केली. कोळेकर वाड्यात उत्सवाचे स्वरूप प्राप्त झाले. सुवासिनींनी बाळास पाळण्यात ठेवले. कोळेकरांचे वतीने बाळाची आत्या हा मान भाडाळे सुवासिनीस दिला. आत्याने बाळाचे कानात मानोबा नाव पाचारून कुर्र आवाज करताच आत्याचे पाठीवर अलगद गुद्दे मारताच हास्यानंद झाला. आनंदास उधाण आले. बाळास चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल लाईक आणि